तुम्ही पाहत आहात आपलं मलकापूर न्यूज आहात आणि तुम्ही वारकरी संप्रदायाचा असल्यामुळे वा तुमच्यावर पकडा खूप सुंदर आणि चांगला विचारायचा बोल ना शेतकऱ्यांचा जीवन दुर्दैवा शेतकऱ्या काही कीटकनाशक तेव्हा शेतकरी सरकारला जागेते शेतकऱ्याला एकशे पंधरा रुपये आणि काय तीन चार हजार रुपये शेतकऱ्याला काय पुरुष आम्ही पण हीच भूमिका मांडतो दादा माझा बापी शेतकरी आहे माझ्या बापाच्या घरात तेल असते तर मीठ नसते मीठ असते तर तेल नसते नाही शाळेत तुम्ही तू जे भूमिका मांडली ती खरी भूमिका आहे तुला हे माहितीये का भारतात सगळ्यात जास्त सोयाबीन केलं जातं कापूस केला जातो आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात कापूस करून ज्याच्यात तुमच्या चार पैसे घरात यायला लागतात कापसाला जेव्हा दहा हजार भाव मिळतो तेव्हा हे सरकार काय करत नाही तर कुठलंही सरकार इम्पोर्ट करायला लागतं त्याला भाव परत खाली पडतात आणि त्यात आपला शेतकरी झोपतो तसंच सोयाबीनचं झालं सो कांद्याचं झालं सगळ्यात पिकाचं झाले तुम्ही जे फर्टिलायझर घेतात तुमच्या वडील तुमच्या शेतासाठी तेव्हा टॅक्स असतो वाईट नको करू आम्ही तीच भूमिका घेतोय तुला एक माहिती का मी मी विरोधी पक्षातला आमदार पण मी जर आज निर्णय घेतला असता नाही तर काल निर्णय घेतला असता तर मी आज मंत्री सुद्धा झालो असतो नाही तर पदाधिकारी झालो असतो पण मी या सरकारबरोबर का नाही जात हे सरकार युवांच्या विरोधात आहे शेतकऱ्यांच्या विरोधात आहे मजुरांच्या विरोधात आहे महिलांच्या विरोधात मजुरी मजुरी जर का करायला खूपच राबून घेते पण रोज पी दोनशे अडीचशे दोनशे अडीचशे रुपये फक्त हातावर टेकवतात मजुराजी आणि दुसरं तुला काय माहितीये का सरकारला असं मत आहे की लाडक्या बहिणींना महिन्याला पंधराशे रुपये दिले आम्ही त्यांच्या उपकार केले बाकी काही मदत नाही केली किती चालतं असं सरकारचं मत पंधराशे रुपयात काय होणार आहे का महिन्याला तू एक पण तू आता किती कितवी दर आता अकरा दाखव्यवहार कुठून करणार तुझ्या घरचा काटा मामा भाऊ मोठा आहे का टपणी तू आठवी ना अकरावी अकरावी जेव्हा जायचं असेल तर बारामतीला शारदा नगर म्हणून शाळा ज्या पद्धतीने बोलतील आक्रमक भूमिका घेते तर उद्या जाऊन ही नक्कीच मोठी सगळेच बनतील ही मोठी अधिकारी बनेल आणि ती बनत असताना आमच्याही त्याच्यामध्ये एक सेवा म्हणून केली से मदत म्हणून कि अकरावी बारावी आणि नंतर पण तिला त्याच संस्थेमध्ये जर करायचं झालं तर सगळी जबाबदारी मी घेत आहे असा शब्द आपल्याला ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आपलं मलकापूर न्यूज चॅनलला यूट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा